किती छान हलके फुलके आणि जाळीदार असे हे अनारसे तयार झालेले आहेत. प्रत्येक अनारसा असा छान जाळीदार आणि हलका फुलका झालेला आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला महालक्ष्मीला आवडणारे असे हे अनारसे, हलके फुलके अनारसे कसे बनवायचे तेच आपण पाहणार आहोत. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Vina_worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आता आपण हे अनारसे बनवणार आहोत. हे पहा, हे 4 दिवसानंतरचं पीठ आहे आणि हे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. त्याच्यावरती कसे बबल्स आलेले आहेत पहा, हे चौथ्या दिवशी आलेले आहेत. आणि मी हाताने असं चुरलं तर चुरला जातो अगदी सहजपणे तांदूळ. असं हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. मी हे 1 वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत आणि घेताना ना छान 3-4 वेळा स्वच्छ धुतलेले आहेत आणि तांदूळ भिजेल इतपत पाणी टाकून ते तसेच भिजत ठेवलेले. पहिल्या दिवशी 8 वाजता भिजत घातले, दुसऱ्या दिवशी 8 वाजता पण असे स्वच्छ धुवून घेतले, पुन्हा तांदूळ भिजेल इतपत पाणी टाकून तसेच भिजत ठेवले. तिसऱ्या दिवशी पण तसंच पहिलं पाणी स्वच्छ असं धुवून काढून घेतलं आणि परत तांदूळ भिजेल इतपत पाणी टाकून ते तसंच झाकून ठेवलं. नंतर मी चौथ्या दिवशी हे सकाळी 8 वाजता असे स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं पाणी काढून घेतलं सर्व आणि असंच हे चाळणीमध्ये नितळत ठेवलेले आहेत. असंच आपल्याला हे 3 ते 4 दिवस, 4 दिवस जरी भिजवून घेतले तरी काहीच हरकत नाही. छान हे फर्मेंट होतात तांदूळ भिजून आणि त्याच्यामुळेच आपल्या अनारशाला छान अशी जाळी पडते. आणि तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता, फक्त आपल्याला ना इंद्रायणी तांदूळ याच्यासाठी वापरायचा नाही आहे. हे अनारसे करायला मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेले आहे आणि खूप छान होतात अनारसे हे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता मी हे सुकवत ठेवलेले आहेत, उन्हामध्ये पण नाही आणि फॅन खाली पण नाही आहे, असं हे किचनमध्येच मी एका सुती कपड्यावरती सुकवत ठेवलेले आहेत. अगदी 1 ते 1.5 तासामध्ये लगेच सुकतात. हे पहा, मी तांदूळ एक तोडून दाखवते तुम्हाला. बाहेरून सुकल्यासारखं वाटतोय, सुकलाय आणि आतमधून ओला आहे. आणि असं हातावरती मी हे तांदूळ चोळले तर त्याचं पीठ इथेच तयार होतंय. आणि हे मुठीमध्ये पकडले तर हाताला चिकटतात आणि जेव्हा मी ह्या तांदळावरून हात फिरवला तेव्हा ते अजिबात हाताला चिकटत नाहीत. इतपत आपल्याला हे तांदूळ सुकवून घ्यायचे आहेत. मला इतकंच सांगायचं आहे की हा तांदूळ बाहेरून कोरडा आणि आतून ओला राहील इतपत आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण हे वाटून घेणार आहोत तांदूळ. आणि हे तांदूळ वाटून झालेले आहेत. आता आपण हे सर्व तांदूळ मैद्याच्या चाळणीने ना चाळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे ना त्याच्या पाऊण वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. खूप जास्त प्रमाणात पण गूळ घ्यायचा नाही. हे बघा, 1 वाटी तांदूळ मी घेतलेलं तर त्याच प्रमाणात पाऊण वाटी असा मी हा गूळ घेतलेला आहे. जास्तीचा गूळ झाला तर अनारसे आपल्या तेलामध्ये फसू शकतात किंवा विरघळू शकतात आणि कमी झाला तर अनारशांना छान जाळी पडत नाही. हे पहा, असं आपल्याला हे गूळ ना असं अनारशाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
असंच थोडंसं मिक्स करून सर्व गूळ सर्व पिठामध्ये तर आपण ना डायरेक्ट मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालतो. मी 1 ते 1.5 चमचा पीठ बाजूला काढून ठेवते आहे. चुकून जरी आपलं पीठ एखाद्या वेळेस पातळ झालं तर आपल्याला परत पुन्हा मग हे 3 दिवस पीठ भिजवलेलं त्याचं तांदूळ भिजवून त्याचं पीठ बनवलेलं बनवावं लागेल. तर त्याच्यासाठी मी अगोदरच थोडंसं पीठ काढून ठेवलं आहे, जर आपल्याला गरज पडली तर लागेल म्हणून. आता हे पण मी चांगला गूळ मिक्स करून घेतलेला आहे. अगदी थोडं थोडं तांदूळ घेऊन पीठ घेऊन मी तांदूळाचं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे छान मळून घेत आहे मी. आणि आता हे मळून झाल्यानंतर ना एका डब्यामध्ये आपण ठेवून हे 4 ते 5, 8-10 दिवस छान आरामात टिकतं. त्याला जाळी पडेपर्यंत आपण हे काढायचं नाही. छान अशी जाळी पडते, पीठ अजिबात खराब होत नाही. फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, 7 ते 8 दिवस छान राहतं. फक्त हवा दमटमान हवामान असेल तर थोडंसं, पण नाही, 8 ते 10 दिवस याला काहीच होत नाही. हे पहा, छान अशी ही जाळी पडलेली आहे या पिठाला. आणि आपण छान मळून याचे असे हे छोटे छोटे गोळे किंवा बॉल्स बनवून घेणार आहोत. आणि एका पाळपोटावर मी हे कॅरीबॅग टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती ना खालच्या बाजूला असं हे पीठ टाकून, सॉरी, हे खसखस टाकून मी हे अनारसे थापून घेते आहे. अशा पद्धतीने आपण थापून घ्यायचे आहेत अनारसे. तुम्हाला जसं जाडसर किंवा पातळ हवे आहेत त्या प्रकारे तुम्ही थापून घेऊ शकता. पातळ थापले तर एकदम कुरकुरीत होतील आणि थोडीशी जाडसर थापली तर खुसखुशीत होतात. आता मी ही मीडियम साईजचे थापून घेतलेलं आहे अनारसं. आणि जर हाताला चिकटलं तर थोडंसं तेल किंवा आपण काढून ठेवलेलं पीठ आहे ते हाताला असं लावून घ्यायचं आणि असं हे बनवून घ्यायचं. मी थोडंसं पीठ लावलेलं आहे. हे पहा, दुसऱ्या प्रकारे असं मी हातावर थापून घेतलेलं आहे अनारसं एकदम सोप्या पद्धतीने. आणि याला आपण अशी खसखस लावून घेणार आहे किंवा याच्यावरतीच गोळ्या ठेवायचं आणि त्याच्यावरती दुसरी एक कॅरीबॅग ठेवून आपण लाटण्याने लाटून घेतलं तरीही चालेल. आता हे दोन प्रकारापैकी तुम्हाला जो कोणता प्रकार सोपा वाटते त्या प्रकारे तुम्ही अनारसे थापून घेऊ शकता. आता इकडे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि अनारसा हाताला चिकटेल किंवा चिकटला जाऊ शकतो, काही वेळी निघत नाही, तर त्याच्यावेळी असं हे उलटणं त्याच्या खाली टाकायचं आहे, घालून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे अलगद आपल्याला असा हा अनारसा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. तेल गरम करताना अजून एक टिप सांगते, तेल गरम करताना ना ते खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही आणि खूप कोमटही नाही, मीडियम असं तेल गरम करायचं आहे. आणि अनारसा टाकल्यानंतर बघा 1 ते 1.5 सेकंदामध्ये असा वरती येतो, त्याला बुडबुडे छान येतात. मग त्यावेळी आपल्याला असं झाऱ्याने त्याच्यावरती तेल सोडायचं आहे. अनारसा आपल्याला पलटा करायचा नाही, खसखस लावलेली बाजू वरच्या बाजूला सोडून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यावरती तेल उडवून ना असा अनारसा तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या अनारशाला किती छान अशी ही जाळी पडलेली आहे.
आता अनारसा तळून झालेला आहे. आता आपण या चाळणीमध्ये ना असा अनारसा उभा करून ठेवणार आहोत, जेणेकरून त्याच्यातलं जे जास्तीचं तेल आहे ते चाळणीमधून खाली निथळलं जाईल. आणि अशा प्रकारे आपल्याला कढईमध्ये अनारसा हा छान निथळवून घ्यायचा आहे. आणि आता याच प्रकारे आपला दुसरा पण अनारसा आपण असा हा खसखसची बाजू वरच्या बाजूला आणि 1 ते 1.5 सेकंदानंतर आता अनारसा थोडासा वरती येतो, त्यावेळी आपल्याला असं झाऱ्याने त्याच्यावरती तेल उडवून घ्यायचं आहे. आणि अशाच प्रकारे तेल उडवून घेत घेत आपल्याला हा अनारसा तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा हा अनारसा तळला गेलेला आहे आणि त्याला छान अशी ही जाळी पडलेली आहे. हे पहा, आता अशाच प्रकारे आपण सर्व अनारसे तळून घेणार आहोत. आणि या चाळणीमध्ये ना असा अनारसा आपल्याला उभा करून घ्यायचा आहे. आता त्याच्यासाठी मी इकडच्या बाजूला ना आपलं हे स्टँड असतं ते लावून घेतलेलं आहे आणि अनारसे असे वरच्या बाजूला ठेवायचे, जेणेकरून जास्तीचं तेल असं हे नितळलं जाईल. हे पाहू शकता इतपत तेल या अनारशामधून निथळलेलं आहे. अजूनही राहण्याची शक्यता असते. तर पुढे जाऊन तुम्हाला अजून एक मी टिप सांगणार आहे अनारशामधील जास्तीचं तेल कसं निथळून घ्यायचं ते. हे पहा, एकदम हलके फुलके आणि जाळीदार अनारसे तयार झालेले आहेत. मी मीडियम साईजमध्ये, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, असे हे मीडियम अनारसे मीडियम थापून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे ना हे खुसखुशीत आणि कुरकुरीत असेही तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम हलके फुलके खुसखुशीत असे हे अनारसे तयार झालेले आहेत. तुम्ही या दिवाळीमध्ये नक्कीच ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि डब्यामध्ये ठेवताना ना असं हे चाळणी ठेवायचे आहे, त्याच्याखाली पोहे ठेवायचे आहेत आणि वरती असे अनारसे ठेवायचे आहेत, जेणेकरून एक्स्ट्राचं तेल त्यातून नितळलं जाईल. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.